नमस्कार मंडळी, तर आज आपण चाकवतची रसभाजी म्हणजे चाकवतचा गरगट कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय सुंदर पद्धतीने मी ही तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. अगदी भाजी कशी निवडावी यापासून ही रेसिपी पूर्ण टिप्ससह मी सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत प्लीज नक्की बघा, खूप फायदेशीर आहे. तर बघा, अशा प्रकारे चाकवतची भाजी असते. अशी छोट्या पानांची, आतल्या साईडने अशी हिरवी असतात आणि बाहेरच्या साईडने जांभळ्या रंगाची असतात. तर भाजी कशी निवडायची ते पाहूया. अशा प्रकारे बघा, एक भाजीचा मी संपूर्ण देठ घेतला आहे आणि त्याची फक्त पानं पानं अशी काढून घ्यायची आहेत. जी किडकी पानं दिसतील म्हणजे ज्याला होल आहे ती पानं घेऊ नका आणि देठाच्या जे शेवटच्या साईडची 2-3 पानं असतात ना ती नेहमी सोडून देत जावा. आणि बघा, अशा प्रकारे पानं काढून घ्यायची आणि नंतर हा तुरा आहे ना अखंड कवळ्या देठासहित काढून घ्यायचा. जेवढा कवळा देठ काढता येईल ना अगदी तेवढा काढून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण संपूर्ण भाजी निवडून घेतली. ही जवळपास 2 गड्ड्यांची भाजी आहे. आता ही भाजी व्यवस्थित आपण स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, इथे मी एक छोटा कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आता ही धुतलेली भाजी आपण घालायची. आता तुम्ही म्हणताल पातेल्यात शिजवली तर चालणार नाही का, तर चालेल, पातेल्यात शिजवली तरी चालेल, परंतु जे आपण गरगट करत असतो ना तर भाजी छान अशी शिजली गेली पाहिजे. जेवढी तुमची भाजी छान शिजली जाईल ना तेवढं तुमचं गरगट खूप सुंदर होतं बरं का. तर म्हणून मी कुकरचा वापर करते. अगदी कुकरमध्ये केलं ना तर परफेक्ट गरगट होतं आणि छान गरगरीत असा तिचा रस्सा होतो. तर अशा प्रकारे बघा, धुवून ह्याच्यामध्ये सगळी पानं मी घातलेली आहेत. तर आता ह्याच्यामध्ये अजून आपण काय काय ॲड करायचं ते पाहणार आहोत. तर ह्याच्यात ते ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही डाळी घालू शकता, परंतु इथे मी ना मुठभर जरा शेंगदाणे घातलेत बघा, छान असे मोठेसर शेंगदाणे आहेत, कच्चेच घालायचे, भाजून वगैरे घालायचे नाहीत. आणि 2 मोठे चमचे मी इथं चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ 10 ते 15 मिनटं भिजत ठेवलेली आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून आता आपण ह्या कुकरमध्ये घातली आहे. आता भाजी शिजण्यासाठी मी इथे 1 ग्लास पाणी आणि 1 तिखट हिरवी मिरची घातलेली आहे. आता तिखटाचं प्रमाण म्हटलं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु नंतर आपण मिरचीचा ठेचा घालणार आहोत त्यामुळे मी एकच मिरची घातली. आता चला वाटण करून घेऊयात. तोपर्यंत आपल्या कुकरच्या 4-5 शिट्ट्या होत आहेत. थोडा लसूण घेतला आहे, 5 ते 6 तिखट अगदी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा इतकं मी जिरं घेतलेलं आहे. जिरं तुम्ही फोडणीत जास्त वापरलं तरी चालेल, परंतु वाटणात थोडंसं घालाच, चव खूप छान येते. तर असं बघा भरडसर आपण वाटून घेतलेलं आहे. आता 5 शिट्ट्या आपल्या कुकरच्या झालेल्या आहेत. बघूयात, मस्त भाजी शिजलेली आहे बघा, छान अशी मऊ लुसलुशीत शिजली. आता ही संपूर्ण भाजी आपण एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आता ही भाजी आपण स्मॅश कशी करायची ते पाहूया. तर आता मी इथे हरभऱ्याची डाळ वापरली. या ठिकाणी तुम्ही तुरीची डाळ, मुगाची डाळसुद्धा वापरू शकता, परंतु हरभऱ्याच्या डाळीने थोडासा छान असा घट्टसरपणा येतो ना, म्हणून मी हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे. आता ह्या खलबत्त्याचा जो हा दगड आहे त्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित भाजी छान वाटून घ्यायची आहे. यामध्ये थोडी डाळ वाटली गेली तरी काहीच हरकत नाही, थोडे शेंगदाणे वाटले गेलेत तरीसुद्धा काहीच हरकत नाही, तेवढंच आपलं गरगट छान घट्टसर दाटसर होतं. तर यामध्ये तुम्ही ना 2 चमचे बेसन पीठसुद्धा घालू शकता चण्याच्या डाळीऐवजी, परंतु मी इथे म्हणजे गरगट खाताना दाताखाली चण्याची डाळ आली ना तर खूप सुंदर लागते बरं का, म्हणून मी चण्याची डाळ इथे घातलेली आहे. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातले, तेल गरम झाल्यावर मोहरी घातली, मोहरी तडतडल्यावर जिरं घातले. आता जिरंसुद्धा मस्त असं तडतडले, फुललं आहे. तर आता यामध्ये छान असा ताजा ताजा आपण कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता छान तडतडून द्यायचा आहे. त्यानंतर मगाशी जे आपण भरडसर वाटण वाटलेलं होतं ना, मिरची, लसूण आणि जिऱ्याचं, ते यामध्ये घालायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं मध्यम किंवा स्लो गॅसवर छान हे परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा इतकी मी हळद पावडर घातलेली आहे. हळद पावडर घालाच, कारण हळद पावडरमुळे खूप छान कलर येतो गरगटला. आता हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. आता एक 15 ते 20 सेकंद परतून झाल्यानंतर आपण हे गरगट जे ठेचलेलं होतं ना, म्हणजे जो चाकवतची भाजी ठेचलेली होती ती यामध्ये ॲड करायची आहे. आणि आता हे व्यवस्थित आहे ना 1 मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. तर असं का, तर जी आपण भाजी घेतलेली आहे त्यामध्ये छान असा मसाला भिनला ना तर खूप छान चव येते. आता चवीनुसार मीठ वापरा. आता इथे मी सैंधव मीठ वापरलेलं आहे, कारण आमच्या घरामध्ये सध्या सैंधव मीठच वापरलं जातं, त्यामुळे सर्व पदार्थांमध्ये मी सैंधव मिठाचा वापर करते. तर तुम्हीसुद्धा सैंधव मीठ वापरा, शरीराला खूप चांगलं आहे. तर बघा अशा प्रकारे मी परतून घेतलं आहे. इथे तुम्ही साध्या मिठाचा वापर केला तरी पण चालेल बरं का. आता तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी इथे 1 ग्लास इतकं पाणी ॲड केलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण ढवळून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे आणि आता ह्याला छान अशी उकळी आणायची. बघा वास तर एवढा भन्नाट सुटला आहे ना आणि खूप छान चवीला हे गरगट लागतं. तर बघा अशा प्रकारे मस्त आपलं झणझणीत गरगट झालेलं आहे. तर चला मग तुम्हाला ही चाकवतची भाजी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा की जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं जे नोटिफिकेशन असतं ना ते सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आणि मग चला मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये प्लीज कळवा. जर खरंच ही रेसिपी तुम्ही जर ट्राय केली ना तर तुमची रेसिपी कशी झाली आहे ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.